हे बघू शकता, आता मी निवेदन द्यायला आलोय कलेक्टर.
व्हिडिओ शूटिंग नाही, व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही दादा, नाही नाही व्हिडिओ कलेक्टर साहेबांचाच आदेश, इथं व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही, बंद करून नाही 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 व्हिडिओ शूटिंग गणेश
मग हे कलेक्टर साहेब आहेत तिथे. नाही का बरं नाही बुवा, हे तर सांगा मला, हे त्यांना आम्हाला भेटून द्या ना बुवा. याला इथं सोड.
निरोप देतो ना मध्ये, व्हिडिओ शूटिंग बंद करा तुम्ही.
हा मग द्या, मग निरोप द्या.
व्हिडिओ शूटिंग नाही करायचं,
आता बाहेर उभा आहे ना मी इथं.
व्हिडिओ शूटिंग नका करा.
व्हिडिओ शूटिंग कलेक्टर साहेब बसलेले आहेत तर व्हिडिओ शूटिंग याला सोडून जाईल मी इथं.
अहो दादा, अहो तुमची भेट घालायची ना, तुमची भेट घालणार आहे ना आम्ही दोन मिनिट.
मग काम करायला, भ्रष्टाचार करायला सर्व बसलेले आहेत, न्याय द्यायला कोणी येत नाही आणि व्हिडिओ शूटिंग करायला कलेक्टर साहेब नाही म्हणताय. या मुलाला काही तर मी पोचू का? पाकिस्तान पोचेल का याला? हा
हो सर, आरडू नको मला, भेट घालतोय तुमची.
मग आयुष्य बर्बाद करून टाकलं या devendra fadanvisने, प्रधानमंत्रीने. एक लहान मुलाला घेऊन फिरतोय पुरं कलेक्टर ऑफिस पाशी. याला पाकिस्तानमध्ये ऑफिस सहित सांभाळेल का याला? तीन तीन चार चार सहा कलेक्टरला लेटर देऊन देऊन थोबडं ताणून ताणून भोसडीचे बोलायला तयार नाही. हा करंटे साले बनले आमदार खासदार, थोबडं ताणून हिंदू धर्मावर नाटके करणारे साले गद्दार.
थांबा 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 थांबा,
माझा मुलगा फिरतोय, मी त्याला घेऊन फिरतोय, याला मला मला जीवन जगायला काही नाही. कोण सांभाळेल याला?
हळू
पैसे नाही माझ्याजवळ काही.
हळू बोला आणि सांगा काय.
साहेब, मी कलेक्टर साहेबांना परत वेळेस पत्र दिलं. आता माझ्या घरासमोर असंख्य प्रॉब्लेम चालू आहेत. गटारीचं बी हा मुलगा आजारी पडला दोन वेळेस. मी साहेबांना पूर्ण पत्रव्यवहार केले.
यांची चिठ्ठी घ्या, चिठ्ठी घ्या, तुमच्या कलेक्टर साहेबांची भेट घालून देतो. थांबा शांत.
मी याला इथं सोडून जाईल नाही तर.
हो, हे घ्या, नाव लिहून हे कागद तुमची घ्या, हातात द्या.
द्या हो दादा पेन द्या तर. पेन बिन पेन घ्यायला पैसे नाही माझ्याजवळ. बरबाद करून टाकलं यांनी आयुष्य. नाही तर पाकिस्तानमध्ये पाठवून द्या आम्हाला दोघांना परिवारासह.
आता मध्ये गेले
पाकिस्तान वापस येईल नाही, पाकिस्तान वापस येईल गडी.
समीर ते ओशी, अरे ते ओशी घेऊन जा.
ओसे खाली सामान्य साखे मारला.
तुम्ही बघू शकता हा मुलगा इथे आहे. मी कलेक्टर ऑफिसला पत्र द्यायला आलोय. एवढं करप्शन झालेलं आहे की आम्हाला न्याय तर भेटत नाही. आजारी पडला दोन सहा गटारी समोर पडला, आडाझट माझ्यासमोर गटर जाते. आणि मी चार वर्ष तीन वर्षापासून पत्रव्यवहार केलेले आहेत. नगरपालिकेचे आयुक्त मॅनेजमेंट झालेले आहेत. आणि राहिली गोष्ट, मी माझं तर आंदोलन करतोच आहे, पण आज समाजामध्ये सुद्धा एवढा अन्याय होतो. आता हे मुलगा याला सोडायला आलोय मी तर कलेक्टर ऑफिसला. सांभाळून घे याला. आमदार खासदार बनलेत ना तुम्ही, देशाचे कर्णधार, गद्दार झाले. हा मुलगा मला याला पाकिस्तानमध्ये पोच, तू पाकिस्तानमध्ये जाशील का बेटा? आपण इथंच राहू, आपल्याला खायला नाही घरी काही, पेन घ्यायलाही पैसे नाही आपल्याजवळ. एवढा भ्रष्टाचार बसलेला आपला देश चालतो का? आणि तो एक गद्दार जेशी हो माझ्या विरुद्ध एफ I R करतो. आम्ही का देशद्रोहीत कारण नकली टाकल्या?
आता तर माझ्या अवकातवर आलो ना मी. तुम्हाला माहीत नाही, युद्धबंदी सैनिक आहे मी. पाकिस्तानामध्ये तीन महिने एकवीस दिवस सहन केल्या यातना. माझा काही तिथं नातेवाईक नाही होता. आणि संसदमध्ये जे बसलेत ना मेडल घेऊन गद्दार अधिकारी, त्यांच्या खिलाफ कारवाई करा, एफ आय आर करा. एफ आय आर केलं गेलो पोलीस स्टेशनला, त्यांनी केला नाही. साला नकली काही का बेटा. जाऊ आपण पाकिस्तानाला. हा, सीमा हैदरची मुलं इथं राहतील देशामध्ये झेंडे घेऊन. हा, आपण गद्दार आहेत, ह्या देशाचे आतंकवादी आहेत आपण दोघं जण. ठीक आहे, असाच आपला देश आहे. आपण देशासाठी लढायचं आणि देशासाठी मरायचं. आपण करंटे झालोय. लोक कोणाला कोणीच न्याय देणार नाही बेटा, तुला कोणीच देणार नाही, समजलं? तुला सांभाळावं लागेल मला. व्हिडिओ बघून घ्या. एक बाप आणि एक सैनिक, देशद्रोही आतंकवादी आम्ही, समजलं? आता तमाशा बघून घ्या इथं, कारण की आमच्या मागे कोणतं संघटन नाही ना. संघटन सर्वे नामर्द झालेले आहेत, मर्द संघटन निघत नाही, म्हणून आता संघटन तयार करतोय मी. एकटा आहे, वन मॅन लढेल मी, नाही तर आतंकवादी सारखं टाकून द्या जेलमध्ये. चालले नेता बनायला, हिंदू धर्मावर राजनीती खेळता चाले गद्दार काही. तो मुलगा बघा, हा पाकिस्तानचा आहे, मी बी पाकिस्तानचा आहे. पाकिस्तानमध्ये जन्म घेतला याने. लाजा वाटू द्या थोड्या. नुसता तमाशा पाहून घेता सैनिकाच्या. आणि कशाला जाता रे तुम्ही शहीद झाल्यावर तिरंगा घेऊन भारत माता की जयचे नारे लावायला? नकली देशभक्ती दाखवता इथं.
तुम्ही जोवर शांत बसत नाही तोवर आम्हाला पुढे काही करता येत नाही. व्हिडिओ अगोदर बंद करा.